मसाजोगचे मयत सरपंच santosh deshmukh यांना जाऊन आज अठरा दिवस पूर्ण होत आहेत. त्यांच्या घटनेच्या निषेधार्थ बीडमध्ये एक मोठा मूक मोर्चा काढण्यात येतोय. त्या मूक मोर्चाच्या अनुषंगानं कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी पोलिसांकडून काय बंदोबस्त करण्यात आलेला आहे? माझ्यासोबत बीडचे अप्पर पोलीस अधीक्षक सचिन पांडकर साहेब आहेत. काय सांगाल, मोठा मोर्चा निघतोय, कसे नियोजन आहे, काय नियोजन असणार आहे, वाहतुकीचं काय नियोजन आणि पोलीस यंत्रणा किती असणार आहे?
उद्याचा जो मूक मोर्चा आहे त्या अनुषंगाने बीड शहरामध्ये आणि परिसरामध्ये आम्ही मोठ्या प्रमाणात बंदोबस्त लावलेला आहे. या बंदोबस्तासाठी एस आर पी एफची कंपनी, त्याचप्रमाणे आर सी पीचे पथकं, तसेच जिल्हा पोलीसचे साडेचारशेपर्यंतचे अधिकारी आणि अंमलदार असे आम्ही मोठ्या प्रमाणात बंदोबस्त लावलेला आहे. ज्या रूटवरती हा मोर्चा निघणार आहे तिथे आम्ही आमचे गोपनीय कर्मचारी तैनात केलेले आहेत. त्याचप्रमाणे ज्या उंच इमारती आहेत त्या ठिकाणी देखील टेहळणी करण्यासाठी आमचे अंमलदार आम्ही लावलेले आहेत. ड्रोनचा देखील वापर करण्यात येणार आहे. तसेच सी सी टी व्ही यंत्रणा ही पूर्ण शहरामध्ये अद्ययावत असून ती कार्यरत आहे, त्यामुळे त्यामार्फत देखील वॉच ठेवण्यात येणार आहे. तसेच फिरणारे जे आपले नेहमीचे वाहन धारक आहेत किंवा इतर जे आहेत त्यांच्यासाठी आम्ही वाहतूक डायव्हर्ट करणे सुद्धा आम्ही प्रस्तावित केलेलं आहे आणि त्याप्रमाणे ट्रॅफिकचे अंमलदार हे ती वाहतूक वळवून कसं कमीत कमी प्रमाणामध्ये नागरिकांना त्रास होईल याचे देखील आम्ही काळजी घेत आहोत.
मोर्चाचा वेळ किती असणार आहे, कशा पद्धतीने सूचना देण्यात आलेल्या आहेत? त्याचबरोबर आपण पाहू शकतो की यामध्ये कर्मचाऱ्यांची देखील मोठ्या प्रमाणात वाढ करण्यात आलेली आहे. मात्र याच्यामध्ये वेळ कसा असणार आहे आणि मार्ग काय असणार आहे?
मार्ग हा आंबेडकर पुतळ्यापासून सदरचा हा मोर्चा निघणार आहे आणि तो साठे चौक, शिवाजी महाराज चौक या मार्गाने तो जिल्हाधिकारी कार्यालयाकडे जाणार आहे. यामध्ये आम्ही नियोजन योग्य प्रकारे केलेलं आहे.
मोर्चेकऱ्यांना काही आपल्या माध्यमातून काही सूचना वगैरे देण्यात आलेल्या आहेत का?
मोर्चेकरांना आमचं आवाहन हेच आहे की तुम्ही जे नियोजन केलेलं आहे त्या पद्धतीने तुम्ही तुमचा मोर्चा काढावा, त्याचप्रमाणे पोलीस प्रशासनाला सहकार्य करावं आणि मोर्चामध्ये जर कोणी समाजकंटक जर अचानक आले तर त्याबाबत देखील पोलिसांना अवगत करावं.
काय आव्हान असणार आहे शांततेचं तुमच्या माध्यमातून पोलिसांचे?
या निमित्ताने आवाहन असे राहील की सर्व नागरिकांनी उद्याच्या मोर्चासाठी आम्हाला सहकार्य करावे. तसेच मोर्चेकरी जे आहेत त्यांनी देखील शांततेच्या मार्गाने आपले मोर्चा काढावा आणि प्रशासनाला सहकार्य करावं.
नक्कीच होते अपर पोलीस अधीक्षक सचिनजी पांडकर यांनी एकंदरीत पाहायला गेलं तर या मोर्चामध्ये कोणीही कायदा व सुव्यवस्थेचा हातात घेऊ नये, स्वतःचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून संपूर्ण यंत्रणा जी आहे त्या ठिकाणी लावण्यात आल्याचं सांगितलेलं आहे. Mumbai Tak Yogesh Kashid, Beed.